ही जगबुडी नदी आहे किती? सदुसष्ट किलोमीटर. याच्यापैकी आपण चाळीस किलोमीटरचा गाळ उपसायचा असं आपण ठरवलं. या चाळीस किलोमीटरच्या गाळ उपसामध्ये गाळ उपसला किती जातोय? गाळ उपसला जातोय शंभर मीटर. हा सगळा गाळ योगिता दंत विद्यालय, महसूल राज्यमंत्री त्याच्यामध्ये डायरेक्टर होते, महसूल राज्यमंत्र्यांचे बहिणीच्या नावाने ते आहे.
नोटीस न देता बोलू शकतो. नोटीस न देता म्हणतो.
ही जी वाळू जी पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातनं येते, ही सगळ्यात पहिली वापरली कुठे जाते?
किती वाजता बोलायला उभे राहिले? तरी बोलू की पंधरा वीस मिनिटं.
महसूल राज्यमंत्र्यांच्या कामासाठी वापरली जाते. त्या दिवशी ते मला आव्हान दिलं गेलं की हे आरोप जर सिद्ध झाले तर मी त्याच दिवशी राजीनामा देईन. आज आपल्याकडे मी सांगतोय महसूल मंत्री, मी त्या दिवशी तुम्हाला प्रतिप्रश्न विचारला होता की मी जर आरोप सिद्ध केले तर आपल्यामध्ये तेवढी ताकद आहे का त्यांचा राजीनामा घ्यायचा?